नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट, महत्त्वपूर्ण अशी बातमी. नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, उल्हासनगर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस यामधील राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान या अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामधून आपल्याला जाणून घ्यायचे वेगवेगळी जी काही पदं आहेत त्यासाठी असणारी अर्हता, त्यानंतर त्यामध्ये असणारी जी काही वेतन श्रेणी आहे आणि कोणत्या प्रवर्गातील विद्यार्थी किंवा परीक्षार्थी त्याला अप्लाय करू शकता, संपूर्ण माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर करणार आहोत. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, नक्कीच तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी बातमी घेऊन आलेलो आहे जी तुम्हाला पुढे जाऊन खूप फायदेशीर ठरणार आहे. तत्पूर्वी जर सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल, एक सुंदर अशी बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि त्याला अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्या पुढे उपलब्ध आहे. अगदी माफक दरामध्ये फी आहे, जो परीक्षेचा फॉर्मॅट आणि अगदी त्या पद्धतीने अध्यापन परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाणे या बॅच थ्रू. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या बॅचशी संलग्न व्हायचे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकता किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊ शकता. बघा, प्रसिद्ध झालेली जाहिरात तुम्हाला तुमच्यासमोर सादर केलेली आहे, ज्यामध्ये विविध पदे आणि त्याची असणारी जी शैक्षणिक अर्हता, त्यानंतर एकत्रित मानधन आणि कोणते जातीय प्रवर्ग त्यासाठी अप्लाय करू शकतात, त्यानिहाय त्या जागांचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला दिलेलं आहे. बघा, उल्हासनगर महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत प्रसिद्ध झालेली ही जाहिरात आहे. तेरा आठ दोन हजार पंचवीस नुकतंच उप आयुक्त वै आवी उल्हासनगर महानगरपालिकेच्या स्नेहा करपे मॅम यांनी प्रसिद्ध त्यांच्यामार्फत प्रसिद्ध केलेली ही एक जाहिरात आहे. जाणून घेऊयात आपण त्या संदर्भामध्ये जेवढ्या काही डिटेल बाबी आहेत, एक एक गोष्ट आपण त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे, त्यामध्ये आपण सर्व गोष्टी तिथं वाहपव करणार आहोत. बघा, ज्यामध्ये जर बघितलं पहिलं पद जर दिसतंय आपल्याला एपिडेमॉलॉजिस्ट यांची रिक्त पदांची संख्या एक आहे. यासाठी आता यामध्ये जी पात्रता धारण स्पेसिफिक एका शैक्षणिक अर्हता असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असणारे any medical graduate with the M P H, त्यानंतर एम ई एच असेल, एम बी असेल, in a health M C I M M C तत्सम कौन्सिलकडील नोंदणी व नूतनीकरण अनिवार्य असणं गरजेचं आहे. मानधन आहे त्यांच्यासाठी पस्तीस हजार रुपये आणि जातीय प्रवर्ग खुल्या गटाची एक जागा उपलब्ध आहे. पुढं पब्लिक हेल्थ मॅनेजर, बघा तुम्हाला इथं दिसतंय पब्लिक हेल्थ मॅनेजर रिक्त पदांची संख्या दोन आहे, ज्यामध्ये any medical graduate M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S with, आता सगळ्या ह्या दिलेल्या ज्या काही क्रायटेरिया आहे, जी काही एज्युकेशनल जी काही शैक्षणिक अर्हता आहे ती नमूद केलेली आहे. तत्सम कौन्सिलकडील नोंदणी व नूतनीकरण अनिवार्य, त्यासाठी मानधन आहे बत्तीस हजार, अजासाठी एक आणि खुल्या प्रवर्गासाठी एक असणारी. त्यानंतर स्टाफ नर्सेस, त्या पुढचं पद जे आहे स्टाफ नर्सेस दोन, ज्यामध्ये twelfth with G N M B S C nursing, त्यानंतर नेहमीप्रमाणे जी अनिवार्यता दिलेली आहे. त्यानंतर जी असणारी एकत्रित मानधन आणि त्यामध्ये असणारी विजाची एक आणि इतर इतर मागास वर्गाची एक जागा. आरोग्य सेविकेच्या सात जागा आहेत, ज्यामध्ये ए एन एम हे त्याचं असणारं क्वालिफिकेशन, त्यानंतर अनिवार्यता दिलेली आहे अठरा हजार मानधन, ब ज ब ची एक आहे, व्ही माप्र एक आणि खुल्या प्रवर्गाच्या पाच जागा आहेत. औषध निर्माता तीन जागा आहेत, M pharmacy, D pharmacy, B pharmacy, त्याचं क्वालिफिकेशन आहे सतरा हजार मानधन, अ ज एक, त्यानंतर साश माप्र एक आणि खुला प्रवर्ग एक. प्रयोगशाळा तंत्रज्ञ B S C plus D M L T सतरा हजार मानधन, त्यासाठी असणारा प्रवर्ग सुद्धा तिथं नमूद केलेला आहे. बाकी इतरही काही पदांच्या बघूयात. पंधरावा वित्त आयोग अंतर्गत रिक्त पदे जी भरण्यासाठी दिलेली आहेत आणि सगळीच्या सगळी ही मुलाखती तत्वावरती आहे, डायरेक्टली मुलाखती घेऊन त्यांचं सिलेक्शन केलं जाणार आहे, त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला अप्लाय करू शकता. स्टाफ नर्सेस थ्री चौदा रिक्त जागा आहे तिथं नमूद केल्या पद्धतीने, बरोबर. त्यानंतर चौदा सांगितलं, बारावी with G N M S B S C nursing वीस हजार मानधन आहे. त्यानंतर जातीय प्रवर्ग विजा एक, भजड एक, इतर मागासवर्ग पाच, आदुग तीन आणि खुला प्रवर्ग चार. स्टाफ नर्स पुरुष यासाठी दोन, त्यासाठी सुद्धा सेम तेच क्वालिफिकेशन दिसतंय, वीस हजार मानधन, अजाचं एक आणि विजा अ यांच्या साधारणतः एक जागा आहेत. बहुउद्देशीय कर्मचारी पंचवीस जागा, इथे भरपूर सारे विद्यार्थी अप्लाय करू शकता. Twelfth pass in science in sanitary inspector course अठरा हजार मानधन, यामध्ये अजा तीन, अज दोन, बज ब एक, अज ब एक, बजड एक, इतर मागासवर्ग पाच, आदुग तीन आणि खुला प्रवर्ग साधारणतः नऊ जागा आहेत, बरोबर. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत रिक्त पदे भरण्यासाठीची इथं वेळही दिली आहे, वरती वेळ जशा पद्धतीने नमूद केली आहे अगदी त्याच पद्धतीने. स्टाफ नर्सेसच्या चार आहेत, स्टाफ नर्स पुरुषाच्या एक आहेत. मगाशी ती क्वालिफिकेशन आपल्याला माहिती आहे, मानधन अगदी सेम, तुम्ही प्रवर्ग जाणून घेऊ शकता. त्यानंतर बहुउद्देशीय कर्म बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष यासाठी ट्वेल्थ पास इन सायन्स, बरोबर, and sanitary inspector course government recognised institute अठरा हजार मानधन आणि इतर असणारे जे काही आवश्यक कॅटेगरी ज्यांच्यासाठी रिक्त असणाऱ्या जागा दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं दिनांक दिसते. विद्यार्थी मित्रांना सांगण्यास आनंद होतोय की याद्वारे तुम्ही प्रत्यक्ष मुलाखती करता महानगरपालिका यांच्या अंतर्गत तुम्ही मुलाखती करता. उल्हासनगर महानगरपालिका कार्यक्षेत्र राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत राबवण्यात येणारा हा जो दिनांक अर्ज करण्याची सुरुवात करण्यात तुम्हाला आहे तेरा आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि साधारणतः या का ज्या मुलाखतीचा वेळ सकाळी साधारण नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला त्या पी डी एफ थ्रू मिळेल, उपलब्ध होईल. जास्तीत जास्त विद्यार्थी जे जे काही जे अर्हता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक संधी उपलब्ध होणार आहे. जास्तीत जास्त अर्हता असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय करावं आणि एक संधीचा लाभ करून घ्यावा. नक्कीच उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एका विशिष्ट एका पोस्टवरती या तुमची नेमणूक होण्याचा एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा भेटू. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.